प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा मेच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताच्या अगदी धाडसी निर्णयामुळे आदित्य अगदी शेवटच्या क्षणी बाहेर येऊन त्याचं ऑक्सिजनची लेवल आता नॉर्मलला आलेली असते. अजून थोडा लेट झाला असता तर आता इकडे आदित्यचं काही खरं नाही असं डॉक्टरांनी सांगताच सगळ्यांनी सुटकेचा निश्वास तर सोडला, पण त्याच वेळी मुक्ता आतमध्ये बेशुद्ध पडले हे समजल्यानंतर सागरने आतमध्ये उडी मारले आणि उडी मारत मुक्ताला बाहेर काढलंय. पण त्यावेळेला अजून एक डॉक्टरांकडून समजलेली न्यूज काय आहे आणि या सगळ्यामध्ये कोळी परिवाराचं पूर्ण आयुष्य कसं बदलून गेलंय, या एका घटनेमुळे कोळी परिवाराच्या आयुष्यामध्ये काय उलथापालथ झाले, सगळं सगळं पाहूया. फायनली मुक्ता खाली पोहोचलेली असते. मुक्ता आदित्यला सांगत असते, आदी बाळा तू ठीक आहेस ना? हे बघ आता मी हळूहळू तुझे हात काढती आहे, असं म्हणत त्याचे मातीमध्ये अडकलेले हात दोन्ही मुक्ता आता हळूहळू मोकळे करते. आदित्यचे हात गच्चपणे मातीत रुतलेले असतात आणि पाऊस पडल्यामुळे माती आता घट्ट रुतून बसलेली असते, त्यामुळे हात बाहेर येण्यासाठी खूप त्याला त्रास होत असतो. पण तरीसुद्धा मुक्ता अगदी हळूवार हाताने त्याचे दोन्ही हात अलगद बाहेर काढते. ती सावनी चिडलेली असते, जर तू हे जे काही करताना माझ्या मुलाला काही त्रास झाला ना तर मुक्ता तुला मी बिलकुल सोडणार नाहीये हा, असं म्हणत मग मात्र ती आता इकडे बाहेर मुक्ताला शिव्याशाप देणं काही थांबवतच नसते. हे सगळं चालू असताना मग आता सागर इकडे मॉनिटरवरती पाहत असतो तर मुक्ताने दोन्ही हात आता आदित्यचे खेचून बाहेर काढलेले असतात. दोन्ही हात बाहेर निघाल्यावरती अजूनही आदित्यला बाहेर येण्यासाठी मोठा प्रॉब्लेम असतो, ते म्हणजे त्याचे पाय चिखलामध्ये रुतलेले असतात. मग आता मुक्ता सांगते, हे बघ बाळा मी तुला आता वरती खेचते म्हणजे तुझे पाय निघतील. आणि मग ती ओरडून आता आपला दोर थोडासा वरती ओढण्यासाठी सांगते, जेणेकरून ती आदित्यच्या थोड्याशा हाईटला येईल आणि मग त्या हाईटवरून ती आदित्यला आता वरती ओढण्याचा प्रयत्न करते. हा सुद्धा प्रयत्न तिचा यशस्वी ठरतो. पण हे सगळं करत असताना ऑक्सिजनची लेवल खूप कमी झालेली असते आणि त्यामुळे मुक्ताचा श्वास अटकत असतो. मग फायनली आदित्य बाहेर निघतो. मग मुक्ता आपल्या कमरेची रस्सी सोडते आणि ती रशी आदित्यला बांधते आणि आता वरती सांगायला लागते इकडे सागरला, सागर खेचावरती ही रस्सी, मी आदित्यचं आदित्यला ही रस्सी बांधलेली आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर धावत पळत येतो आणि आदित्यला वरती खेचायला लागतो. फायनली मुक्ताने एका आईचं कर्तृत्व पूर्णपणे सिद्ध करून दाखवलेलं असतं. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मुक्ताने आपल्या बाळाचा जीव वाचवलेला असतो. फायनली मुक्ता टनलमध्ये तर आदित्य हळूहळू वरती येत असतो. फायनली सागर सगळ्या जीवाच्या आकांताने रेस्क्यू टीमच्या मदतीने आता आदित्यला बाहेर काढण्यामध्ये यशस्वी ठरतो. सगळेजण मुक्ताच्या या अफाट मातृत्वाची आणि या आता सगळ्या तिच्या जिद्दीची कौतुक करत असतात आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सावत्र मुलाला वाचवणारी ही आई, हिला सगळेजण सलाम करत असतात. हे सगळं चालू असताना कोळी कुटुंबामध्ये इकडे आता प्रार्थना चालू असते. आई एकविरेचा धावा चालू असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता दोघांनाही सुखरूप परत वरती आण असा धावा चालू असतो. तोपर्यंत फायनली आदित्यला वरती काढलं जातं. आदित्यचं डोकं दिसायला लागल्यावरती सागर दोर रेस्क्यू टीमच्या अधिकाऱ्यांच्या हातात देतो आणि फायनली आदित्यला आता मात्र वरती काढतो. ऑक्सिजनची लेवल कमी झाल्यामुळे आदित्य गुदमरलेला असतो, पण फायनली आता त्याचा जीव तर वाचलेला असतो. त्याच वेळेला डॉक्टर सांगायला लागतात की इकडे आता याला ताबडतोब हॉस्पिटलला हलवायला पाहिजे, दुसरा काही उपाय नाहीये. असं म्हटल्यावर ती ताबडतोब आता ॲम्ब्युलन्स ऑलरेडी बोलवून ठेवलेलीच असते. ॲम्ब्युलन्स तिकडे येते. ॲम्ब्युलन्स आल्यावरती आदित्यला स्ट्रेचरवरती ठेवलं जातं आणि ॲम्ब्युलन्सच्या दिशेने पाठवलं जातं हॉस्पिटलला. तोपर्यंत इकडे ऑक्सिजनची लेवल ऑलरेडी कमी असते आणि त्यातच आता बराच वेळ मुक्ताने स्ट्रगल केल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता चक्कर येते आणि ती खाली पडते. ज्या वेळेला ती चक्कर येऊन खाली पडते त्यावेळेला आता इकडे अजूनही कुणाला माहीत नसतं की मुक्ता आतमध्ये बेशुद्ध पडलेली आहे. तोपर्यंत आदित्यला टनलमधून काढल्याच्या आनंदामध्ये सगळेजण खुश असतात. डॉक्टर चेक करतात, ठीक आहे, त्याची तब्येत तर एकदम पद्धतशीर आहे, काही काळजी करू नका, ताबडतोब हॉस्पिटलला हलवा. सगळेजण खूप खुश होतात, मुक्ताच्या कर्तृत्वाला सलाम करत असतात. पण तोपर्यंत आता सागरला मुक्ताची आठवण येते आणि तो आता मॉनिटरमध्ये पाहायला जातो. मुक्ता मुक्ता असं म्हणत आतमध्ये सोडलेली दोर आता तो वाजवण्याचा प्रयत्न करतो. आदित्यचं सगळं लक्ष टनलकडे असतं. आपली स्वतःची आई, खरी आई ही इथे टनलच्या बाहेर उभी राहून भांडणं करत बसले तर सावत्र आईने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आता इकडे उडी मारत त्याचा जीव वाचवलाय हे त्याच्या लक्षात आलेलं असतं आणि तो सारखा टनलकडे पाहत असतो. मुक्ता आंटी, मुक्ता आंटी, मुक्ता आंटीला का बाहेर काढत नाहीत असा तो विचार करत असतो. पण तोपर्यंत इकडे आता सावनी त्याला सांगते, बाळा तू तिकडे बघू नकोस, चल, तुझा जीव वाचलाय ना, तू चल बरं इथून निघून, असं म्हणत इतकी स्वार्थी बाई आपल्या मुलाला स्वार्थीपणा शिकवत असते. तोपर्यंत आता इकडे आदित्य बाहेर आल्यावरती सागर मुक्ताकडे पाहतो आणि तो सांगतो अधिकाऱ्यांना मुक्ता आतमध्ये बेशुद्ध पडल्यात, टनलचं काम कुठपर्यंत आलंय, दुसऱ्या टनलमधून मला मुक्तापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती अधिकारी म्हणतात, थोडा वेळ थांबा तुम्ही, या थोड्या वेळामध्ये आपण आता काहीतरी करूया आणि ते काम पूर्ण करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे इकडे सांगायला लागतो सागर, अजिबात वेळ नाहीये मला, मी हे करू शकत नाहीये, थांबू शकत नाहीये. सागरला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो आणि आता तोपर्यंत लगेचच लकी मिहीरला कॉल करतो आणि मिहीरला गुड न्यूज देतो की आदित्यला बाहेर काढलेलं आहे. मग आता इकडे मिहीर खूप खुश होतो, देवाचे आभार मानतो, पण त्याच वेळेला तो सांगतो पण हे सगळं करताना एक बॅड न्यूजसुद्धा आपल्यासाठी आहे. यावरती मिहीर म्हणतो बॅड न्यूज आणि ती काय? त्यावरती मग आता लकी सांगायला लागतो पहिल्यापासून सगळी कहाणी, कशा प्रकारे आता थोडासाच वेळ होता, ऑक्सिजनची लेवल कमी होत चालली होती, त्यावेळेला मुक्ता वहिनीने खड्ड्यामध्ये उडी मारली. उडी मारल्यामुळे आता इकडे आदित्य तर बाहेर आला, पण मुक्ता वहिनी आतमध्ये खड्ड्यामध्ये बेशुद्ध पडलेली आहे, कारण ऑक्सिजनची लेवल कमी झाली. हे ऐकल्यावरती मिहीर म्हणतो काय मुक्ता? हे सगळं सई ऐकते आणि सई म्हणते काय झालं माझ्या मुक्ताईला, मुक्ताईला काय झालं? त्यावरती मिहीर सांगतो काही नाही, हे सगळं करत असताना थोडंसं मुक्ताईला लागलेलं आहे, तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. पण सईची अवस्था बिकट होते, माझी मुक्ताई मला फोन लावून द्या. त्यावरती स्वाती सांगते हे बघ तू शांत बस बरं. मिहीर म्हणतो बाळा हे बघ तू एक काम कर, तू जे देव आपण पाण्यात ठेवलेत ना ते देव जागेवरती ठेवून दे, थोड्याच वेळात मुक्ताईची भेट होईल, तू काळजी करू नको. कसं बसं करून सईला समजवलं जातं, पण तरीसुद्धा सईला या सगळ्यामध्ये आता मुक्ताईची आठवण येत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे स्वाती म्हणते काय झालं मिहीर? मिहीर घडलेली खरी खरी घटना सांगायला लागतो आणि त्यावरती स्वाती आता आई एकविरेकडे हात जोडते, कसली ही परीक्षा आमची बघतोयस तू, आदित्य बाहेर आला तर मुक्ता आतमध्ये गेली, पण यांना माहीत नसतं अजून बिकट परिस्थिती कोळी कुटुंबावरती उद्भवणार असते. इकडे रेस्क्यू टीमचे अधिकारी सांगतात हे बघा सागर कोळी, घाई करून चालणार नाहीये, आमचा ट्रक तिकडे अडकलेला आहे, तो येईपर्यंत काहीच करू शकत नाही. आता सागरकडे वेळ नसतो. मग जो दुसरा खड्डा आता खणलेला असतो, दुसरं टनल, ज्या टनलपासून पहिल्या टनलपर्यंत जाण्याचा मार्ग खणण्यात आलेला असतो त्याचं थोडंफार काम बाकी असताना मग सागर पुढचा मागचा कोणताही विचार न करता डायरेक्ट त्या टनलमध्ये मुक्तासाठी उडी मारतो आणि आता त्या दोरीला धरून तो खाली येतो. स कुणालाच काही कळण्याच्या आत सागरने टनलमध्ये उडी घेतलेली असते. रेस्क्यू टीमचे अधिकारी सुद्धा या सगळ्यामध्ये चक्रावतात. अचानकपणे मुक्ताने उडी घेतली, त्यानंतर सागरने उडी घेतली. चाललंय तरी काय, कुणा कुणाला वाचवायचं आणि कसं कसं वाचवायचं त्यांच्यासमोर गहन प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेला मग आता ते दोरी धरतात आणि सागर सोडा दोरी, थोडी अजून थोडी अजून असं म्हणत तो बरोबर तिथपर्यंत शेवटच्या खड्ड्याचं टोक खणलेलं आहे तिथपर्यंत येतो आणि अजूनही खड्ड्याचं काम पूर्ण झालेलं नसतं. दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी थोडी खुदाई बाकी असते. मग सागर तिकडे असलेला कुदळ फावडा घेतो आणि ती खुदाई चालू करतो. त्याच वेळेला मुक्ता ज्या खड्ड्यामध्ये पडले तिथे छोटंसं एक होल होतं आणि त्या होलमधून त्याला मुक्ता दिसत असते. मुक्ता दिसल्यावरती तो आता सांगतो मुक्ता मी आलोय, मुक्ता डोळे उघडा. त्याच्या आवाजाने मुक्ता डोळे उघडते. इकडे तोपर्यंत सईला मात्र आता मुक्ताई असं म्हणत जाग येते आणि ती जोरात ओरडते, कुठे आहे मुक्ताई, मला आत्ताच्या आत्ता तिला फोन लावून द्या, नाहीतर नाहीतर मला मुक्ताईकडे घेऊन चला. यावरती मिहीर तिला सांगायला लागतो हे बघ तू आणि मुक्ताई दोघीजणी कनेक्टेड आहात की नाही? तुम्ही दोघीजणी जर का कनेक्टेड आहात तर तू इथे स्वतःला त्रास करून घेतलास तर तिकडे तुझ्या मुक्ताईला सुद्धा त्रास होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, तू स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नकोस, जेणेकरून तुझ्या मुक्ताईला सुद्धा आता त्रास होणार नाहीये. असं म्हटल्यावरती सई सांगते, नाही, मला मुक्ताईकडे जायचं आहे. मग थोडंफार समजल्यावरती ती आता सांगते, ठीक आहे, माझ्यामुळे जर का माझ्या मुक्ताईला त्रास होणार असेल तर मी या सगळ्यामध्ये नक्कीच स्वतःला त्रास करून घेणार नाही. असं म्हणत ती आता समजूतदारपणा दाखवते. इकडे तोपर्यंत सागर आता मुक्ताला उठवण्यासाठी स्वतःच्या जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असतो. मुक्ता, मुक्ता उठा, मुक्ता मी आलोय, तुम्हाला असं बेशुद्ध होऊन चालणार नाहीये. आपला आदित्य सुखरूप हॉस्पिटलमध्ये आहे, त्याला काहीही झालेलं नाहीये. असं म्हणत तो पॉझिटिव्हली मुक्तासोबत बोलण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मुक्ता शुद्धीवरती येते. फायनली मुक्ता शुद्धीवरती आल्यावरती ती आपला हात त्या जे होल सागरने केलेलं असतं त्या होलाच्या दिशेने घेते. सागर तिला आधार देतो. फायनली रेस्क्यू टीमची मदतसुद्धा मिळते आणि ते टनल ओपन होतं. पूर्णपणे टनल ओपन झाल्यावरती फायनली सागर आणि मुक्ता हे दोघं जण आता एकाच दोराला बांधून वरती येतात. मुक्ताची शुद्ध हरपलेलीच असते. फायनली मुक्ताला बाहेर तर काढलं जातं, पण या सगळ्यामध्ये आता अजूनही मुक्ता बेशुद्धच असते. त्यामुळे तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं असतं. धावत पळत आता ॲम्ब्युलन्स तिकडे उभीच असते. ताबडतोब या दो तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. तिची अजूनही आता नाडी तपासली जाते तर मुक्ता नाडी तिचे ठोके बंद झालेले असतात. त्याच वेळेला डॉक्टर तिला ऑक्सिजन लावतात, व्हेंटिलेटरवर ठेवतात, पण मुक्ता काही वाचत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं असतं. डॉक्टर म्हणतात, शी is no मोर. आता इकडे सागर हादरतो, आदित्य हादरतो, अख्खं कुटुंब हादरतं, पण तरीसुद्धा सईचं प्रेम जिंकणार आणि मुक्ताला मृत्यूच्या दाढेतून कशी परत आणणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.